शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक नुकसानीचे पैसे लगेच जमा होणार आहेत आणि या संदर्भातील शासन निर्णय जो आहे तो बारा सप्टेंबर म्हणजे काल बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, जून व ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दरम्यान महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी व अवकाळी पाऊस यामुळे शेतकऱ्यांच्या शेतातील पिकांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर आता हे पीक नुकसानीची भरपाई जी आहे ती लवकरात लवकर जमा केली जाणार आहे. मित्रांनो, या जी आर सोबत एक यादी दिलेली आहे, कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर हे पैसे दिले जाणार आहेत, अर्थात कोणकोणते जिल्हे या ठिकाणी बाधित आहेत, नुकसानग्रस्त आहेत, त्याच जिल्ह्यांना ही मदत जी आहे ती दिली जाणार आहे. यामध्ये तुमचा जिल्हा आहे का हे देखील तुम्ही तपासू शकता. मित्रांनो, राज्यामध्ये जून आणि ऑगस्ट या कालावधीमध्ये अवकाळी पाऊस व अतिवृष्टीमुळे अनेक शेतकऱ्यांच्या शेतातील पिकांचं नुकसान झालं होतं. यामुळं या शेतकऱ्यांना आता शासनाकडून नुकसान भरपाई मिळणार आहे. यासाठी यासाठी त्र्याहत्तर कोटीचा निधी या ठिकाणी वितरित करण्यास शासनाने मंजुरी दिली आहे आणि या संदर्भातील हा जो जी आर आहे तो बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शासनाच्या अधिकृत संकेतस्थळावर निर्गमित करण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी आपण हा जी आर बघणार आहोत. हे बघा, शासन निर्णय जून दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत राज्यात नागपूर विभागातील नागपूर, वर्धा, चंद्रपूर आणि छत्रपती संभाजीनगर विभागातील हिंगोली तसेच पुणे विभागातील सोलापूर या जिल्ह्यात अवकाळी पाऊस व अतिवृष्टी यामुळे शेतपिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरता संदर्भाधीन क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये त्र्याहत्तर कोटी चोपन्न लाख तीन हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाने मंजुरी दिली आहे. म्हणजेच या ठिकाणी या जी आरनुसार आता ज्या शेतकऱ्यांच्या शेतातील पिकांचं जून ते ऑगस्ट या दरम्यान जी अतिवृष्टी झाली होती, जो जास्त पाऊस झाला होता, त्यामुळं अनेक शेतकऱ्यांच्या शेतातील पिकांचं जे नुकसान झालं होतं त्या नुकसानीच्या बदल्यात शासनाकडून या ठिकाणी हा निधी वितरित करण्यात आलेला आहे. त्यामुळं शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता लवकरच हे नुकसानीचे पैसे जे आहेत, पीक नुकसानीचे पैसे जमा होणार आहेत. तर हे जे पैसे आहेत हे सरसकट मिळणार नाहीत, तर कोणकोणत्या जिल्ह्याला मिळणार आहेत या संदर्भातील यादी या जी आरला जोडून दिलेली आहे. या पेजला जर खाली स्क्रोल केलं तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, या ठिकाणी यादी दिलेली आहे. विभाग आहे, जिल्हा, कालावधी, प्रस्तावाचा दिनांक, बाधित शेतकरी संख्या, बाधित क्षेत्र आणि निधी. नागपूरमध्ये केवळ एक शेतकरी बाधित आहे. बाधित क्षेत्र जे आहे ते चाळीस आर आहे आणि अनुदानाची जी रक्कम आहे ती नऊ हजार आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये जून दोन हजार पंचवीस या दिवशी झालेल्या नुकसानीसाठी एक्केचाळीस लक्ष एवढी रक्कम देण्यात आलेली आहे, तर जुलैसाठी एक कोटी एकोणनव्वद लाख एवढी रक्कम देण्यात आलेली आहे. चंद्रपूरसाठी सात कोटी तेहतीस लाख, छत्रपती संभाजीनगरसाठी हिंगोली जिल्ह्यामध्ये अठरा पॉईंट अठ्ठावीस लाख, पुणे जिल्ह्यातील सोलापूरसाठी पाच हजार नऊशे एकोणऐंशी पॉईंट सतरा लाख एवढी रक्कम या ठिकाणी देण्यात आलेली आहे. थोडक्यात काय तर नागपूर विभागातील नागपूर, वर्धा, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर विभागातील फक्त हिंगोली आणि पुणे विभागातील फक्त सोलापूर या जिल्ह्यांसाठी ही त्र्याहत्तर कोटीची मदत आलेली आहे. तर अशा प्रकारे या सांगितलेल्या जिल्ह्यातील जर शेतकरी तर अशा प्रकारे या सांगितलेल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये लवकरच ही रक्कम वर्ग केली जाणार आहे. त्यामुळं तुम्ही देखील या जिल्ह्यातील असाल तर तुम्हाला देखील आता पीक नुकसान भरपाई, अतिवृष्टी आणि पावसामुळे झालेल्या पीक नुकसान भरपाईसाठी निधी मिळणार आहे. त्यामुळं शेतकऱ्यांसाठी नक्कीच ही आनंदाची बातमी आहे. लक्षात ठेवा, ही मदत स्वीकारताना काही अडचण येऊ नये यासाठी तुमच्या बँक खात्याला आधार नंबर लिंक असल्याची खात्री करा. तुमच्या बँक खात्याची ई के वाय सी झाल्याची खात्री करा, म्हणजे तुम्हाला ही मदत मिळण्यास कोणतीही अडचण येणार नाही. धन्यवाद.